नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पोद्दार इंग्लिश स्कूलच्या अपोजिट बाजूला थ्री बी एच के चौथ्या मजल्यावरती फ्लॅट विक्रीसाठी आलेला आहे. रेट त्याचा मालक पन्नास लाख रुपये सांगत आहेत. ज्यांना कुणाला फ्लॅट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. त्यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे औसा रोडला, खर्डेकर स्टॉपला, रिलायन्स डिजिटलच्या बॅक साईडला. तिथं रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर हा फ्लॅट तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, फ्लॅट हा थ्री बी एच के आहे, रिसेलचा फ्लॅट आहे, चौथ्या मजल्यावरती फ्लॅट आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला फ्लॅटचा शॉर्ट व्हिडिओ दाखवण्यात आलेला आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पोद्दार शाळा अगदी जवळ आहे, सी एन जी पेट्रोल पंपाच्या अपोजिटच्या बाजूला हा three B H K flat आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पोद्दार इंग्लिश स्कूलच्या अगदी जवळच्या लोकेशनमध्ये बायपास रोडपासून अगदी जवळ चौथ्या मजल्यावरती three B H K flat विक्रीसाठी आहे. समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय, हा three B H K flat आहे. या ठिकाणी किचन, हॉल, दोन बेड आहेत. मधल्या साईडला त्यांनी पार्टिशन मारलेलं आहे, कारण ऑफिस यूजसाठी ते वापर करत असल्यामुळे थोडंसं मधल्या साईडला पार्टिशन मारलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. मित्रांनो, एक हजार एक हजार पन्नास स्क्वेअर फुटाच्या जवळजवळ हा two B H K flat आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने तुम्हाला त्या ठिकाणी मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. मास्टर बेडरूम आहे. चौथ्या मजल्यावरती हा three B H K flat आहे. थ्री बी एच के फ्लॅटचा रेट हा पन्नास लाख रुपये आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. ज्यांना कुणाला फ्लॅट, प्लॉट, रो हाऊसेस पाहिजेत त्यांच्यासाठी आपल्याकडे ऑफिसला माहिती उपलब्ध आहे. ऑफिसशी तुम्ही संपर्क करू शकताय. ओपन प्लॉट असेल वीस लाख पंचवीस लाखाच्या रेंजमध्ये ओपन प्लॉट, घर, ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. औसा रोडला खर्डेकर स्टॉपला ऑफिस आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकताय. नंबर देखील आपला त्या ठिकाणी दिलेला आहे, त्र्याण्णव बावीस त्र्याण्णव चाळीस अठरा शहाऐंशी झिरो पाचचा नंबर आहे. या ठिकाणी बघू शकता तुम्ही गॅलरी. खूप सुंदर लोकेशन आहे, नक्की संपर्क करा. धन्यवाद.